नमस्कार, आपण बघत आहोत दररोजसाठी 5 ते 3 ठिपक्याची सुंदर आणि सोपी रांगोळी. तर चला मग सुरुवात करूया. त्यासाठी देऊन घेऊया 5 ते 3 ठिपके. आपले 5 ते 3 ठिपके आता काढून झालेले आहेत. आता ही जी 4 ठिपक्याची लाईन आहे ती आपल्याला जोडून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि हे 4 बिंदू आपल्याला या पद्धतीने सरळ जोडायचे आहेत. इकडचे 4 बिंदू आपण जोडून घेतले आहेत. आता या साईडने, खालच्या साईडने आपल्याला सेम तसंच करायचं आहे. हे परत खालचे 4 बिंदू आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आणि सेम हे 4 बिंदू या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने आपला मध्ये स्टार हा तयार झाला आहे. आता हे जे 2 बिंदू आहेत हे आपण या पद्धतीने जोडून घेऊया. परत हे 3 बिंदू हे जोडून घेऊया. हे 3 बिंदू आपण या पद्धतीने जोडून घेतले आहेत मी. आता हा मधला जो डॉट आहे त्याला या पद्धतीने असं जोडून घ्यायचं आहे. असं आपला इथं शेप सुंदर तयार झाला आहे. सेम त्याच पद्धतीने मी इथं जोडून घेतला आहे. तुम्ही कुठल्याही सणाच्या दिवशी, आता गणपती आले आहेत, गणपतीमध्ये ही रांगोळी काढू शकता. खूप सुंदर आणि आकर्षक दिसते अंगणामध्ये. आता याच्यावरती आपण कमळ फूल इथे मध्ये मी बनवत आहे. जो आपण हे बिंदू जोडले होते साईडचे आणि मधला जो पॉइंट येतो त्याच्यावरून आपल्याला असे बिंदू जोडून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपण इथं कमळ फूल तयार करत आहोत पद्धतीने. परत दुसऱ्या याच्यावरती आपण सेम फूल तयार करून घेऊया. त्याला अशा दोन दोन पाकळ्या आपल्याला काढायच्या आहेत. याच्यामध्ये आपण असे केंद्रवर्धनी काढून याला या पद्धतीने मी त्याच्यावरती दोन कप बनवत आहे. बघा किती सुंदर आपला शेप इथं दिसत आहे हा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रांगोळी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी ज्या समोर व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येतील. आता मध्येही मी एक डॉट देऊन त्याच्यामध्ये त्याला असं प्रेस केलं आहे. जसं आता मी इथे काढलं आहे तसंच मी इथे एक कोमळ फूल आणि इथं हा जो आपण शेप काढला आहे असा काढून घेते. बघा या पद्धतीने काढले आहे. आता इथे परत एक कमळ फूल मी याच्यावरती बनवत आहे.
बघा, या पद्धतीने आपली सुंदर सोपी आणि झटपट होणारी रांगोळी काढून झालेली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे मी मध्ये फूल काढलं आहे. बघा किती सुंदर आपल्याला रांगोळी दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.